नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच कोकणची माहेरवाशीण. तर मी आज आलेली आहे पुण्याला आणि पुणे आज महाशिवरात्र आहे आणि त्यानिमित्तानेच मी पुण्याला आलेली आहे. तर मी पुण्याला आलेली आहे आणि पुण्यातलं येरवडा येथील तारकेश्वर मंदिर सर्वात प्रसिद्ध असं मंदिर आहे. खूप मोठा इतिहास आहे त्या मंदिराला. तर माझ्यासोबत ह्या मावशी आहेत, तुम्ही पाहताय का? तर त्या मावशींसोबत आपण थोडंसं बोलूया, कारण त्यांना या मंदिराबद्दल खूप काही माहिती आहे आणि नशिबाने त्या मला भेटल्या आहे, माझं नशीब आहे. तर चला, हा म्हणजे पुण्यातील येरवडा येथील तारकेश्वर मंदिराचा छोटासा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आशा करते की तुम्हाला याची खूप माहिती मिळाईल मिळावी अशी आशा करते. करा एक मिनिट, मला बघू दे. महाशिवरात्री उत्सव निमित्त काय तुम्ही वाटताय?
बारा ज्योतिर्लिंगाचं ते हे शास्त्रीनगरला.
काय शास्त्रीनगरला
बारा ज्योतिर्लिंगाचं ते डेकोरेशन केलंय ते.
आज किती दिवस राहणार आहे?
हा, तीन दिवस आहे अजून.
आज, उद्या आणि परवा.
हा, याच्यावर पत्ता आहे.
ओके, ठीक आहे ठीक आहे. आपण इकडून जाऊया,
जाऊ ना इकडनंच.
इकडूनच जाऊया, ओरडतील आपल्याला.
ती ओळखीन सोडतील तुम्हाला. असते आता, आज काहीच नाही, लय गर्दी असती.
हा, इकडून लाईन सुरू झाली.
आता एवढी गर्दी नाहीये.
घेताना विठोबाचे पर्वत जळती पापाचे, हो पर्वत जळती पापाचे, राम पर्वत जळती पापाचे. घेताना अपार महापापी दुराचार, महापापी पापाचे, हो पर्वत जळ पापाचे.
एक मिनिट हा, आत्ताच आले ते लोक. बघा, ज्यांना तिकडे खूप गर्दी आहे त्यामुळे ज्यांना तिकडे आपलं काय शंकरांच्या पिंडीवर दूध वाहता येत नाहीत ते इकडे येत आहेत. आणि ह्याच पहिल्या मुख्य,
तोपर्यंत आपण पहिलं बोलू ना ते सुरुवातीपासून नंतर हे
हो हो चला चला चला, कारण ह्या ह्या ज्या मूर्ती आहेत ना ह्या मुख्य आहेत, प्राचीन आहे सर्वात.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी.
त्याचं नाव तारकेश्वर मंदिर आहे.
हम्म.
तर येरवडा गावामध्ये आम्ही राहत होतो लहानपणी आणि तेव्हा आम्हाला कळलं आमच्या आजीकडून की पाचशे वर्षापूर्वी, पाचशे सहाशे वर्षापूर्वी, म्हणजे आता मी झाले सत्याहत्तर, म्हणजे आमच्या लहानपणी म्हणजे आता जवळजवळ सहाशे वर्ष होत आली. सहाशे वर्षापूर्वी रोज पहाटे पाचला घंटा वाजायची. घं हा रोज सकाळी पहाटे पाचला बरोबर घंटा वाजायची.
अशा ऑटोमॅटिक या डोंगरावर.
हा, या इथून.
हा
तर आमच्या गावातले लोक सगळे कुतूहल निर्माण करायला लागले की रोज पहाटे पाचला घंटा वाजते पण आवाज कुठून येतो?
हा
मग एक दिवस थोडे दिवस लोकांनी शोध घेतला की कुठून आवाज येतो. मग एक दिवस ठरवलं आणि सगळेजण गावकरी लोक डोंगर चढून आले वरती. हा, हे डोंगर आहे ना, हा डोंगर आहे, डोंगरावरून आवाज येत होता.
हा डोंगर आहे पूर्ण, हे बघा, आणि इथून आवाज येत होता.
मग इकडं आले. हा, मग आवाज आला तर मग ते आले. मग एक ठिकाणी ना अशी मोठी शिळा ठेवलेली होती आणि तिथून आतून आवाज येत होता.
हा. अच्छा.
तर मग या सगळ्या लोकांनी काय केलं की ती सगळ्यांनी मिळून देवाचं नाव घेऊन ती शिळा बाजूला सरकवली. तर दरवाजा होता तो आणि आत शि शंकराची पिंड होती आणि ते सोंगटे खेळतात त्याचा पट होता आणि सगळं दगडी बांधकाम होतं.
हा. हो.
आणि तिथं ते सांड घासतो ना आपण, चंदन घासतो ना, ते होतं. मग राम लक्ष्मण सीतेची मूर्ती होती, हनुमानची मूर्ती होती आणि इकडं गणपतीची मूर्ती होती. हे सगळं पाहून लोकांना खूप आनंद झाला की हे स्वयंभू आहे ना, म्हणजे कुणी बांधलेलं नाही काही नाही. आणि मग पाहिलं कुठून आले देव, तर त्या कोपऱ्यामध्ये असं जागा दिसली त्यांना, खुल्लं होतं डोंगर मधून एक कोपरा असा डाव्या बाजूला असं खोदून शंकर पार्वती आत आले होते आणि त्यांनी इथं राहिले. हा, या इथं काही दिवस ते राहिले इथं, त्यांचा वास होता इथं आणि ते सोंगट्याचे पट खेळत होते, ते सगळं सामान होतं तिथं.
राहिले, काही दिवस राहिले. मग आता तो पट, ती मूर्ती,
ती आता फरशी टाकल्यामुळं ते पट हे केला झाला.
काय झालं?
आता देव लोक खूप गर्दी आता वाढली ना, लोकसंख्या वाढली, गर्दी वाढली, मग लोक येतात जातात, ते स्वच्छ करायला फार अडचण येत होती.
ओके.
हा, म्हणून मग आता त्यांनी फरशी वगैरे टाकून सगळं पिंडीला माग बाहेरून हे लावलं सगळं.
हा हा.
आणि इथं नेहमी लोक इथं म्हणजे इथं हा जो शंकर देव आहे ना, माझी आजी म्हणायची की काही अडचण आली मला म्हणायची तू सोमवार कर, देव पावल म्हणून.
हा, देव पावेल.
आणि खरंच व्हायचं तसं.
हा
लोक सो सोमवारचे उपवास करायचे, ते इथंच बाजूला खूप पुष्कळ जागा होती, तिथं लोक येऊन उद्यापन करायचे.
हा, बरोबर. हा, म्हणजे आता हे नवीन झालेलं आहे.
हा, हे सगळं नवीन आहे.
हा, पहिलं पूर्ण दगडाचं होतं.
पूर्वीचं जुनं आहे ना ते आमच्याकडे त्यावेळेला एवढे कॅमेरे वगैरे नव्हते, नाही तर फोटो काढून ठेवले असते ना तर सगळं दाखवता आलं असतं तुम्हाला.
ठेवले असते, बरोबर. <laughs> बरोबर बरोबर.
खूप सुंदर.
म्हणजे तुम्ही ते पाहिलंय सगळं.
हो, सगळं पाहिलं आम्ही.
विशेष म्हणजे भारी, जे आम्ही बघू शकत नाही.
पर्णकुटी म्हणून नाव आहे या कुटीचं, पर्णकुटी.
पर्णकुटी.
हा, पर्णकुटी.
हम्म.
आणि या मंदिराला मग तारकेश्वर नाव दिलं.
हा.
तर काही दिवसांनी इथं ना असं बंगल्याचं बांधकाम चालू होतं. बंगल्याचं बांधकाम चालू झालं तर त्या ते ठाकरसे म्हणून होते कुटुंब, नवरा बायको, तर त्यांनी खूप सुंदर बंगला बांधला.
हम्म.
म्हणजे अगदी सोफा बिफा सुद्धा सगळे सोन्या चांदीचे, सगळं क नक्षीकाम.
ओके. हा.
खूप रिच होते ते लोक, खूप पैसेवाले होते. तर त्यांनी काय केलं, सोन्याचा कळस त्यांच्या बंगल्याला बसवायला बसवणार होते.
हा.
तर शंकर देव त्यांच्या स्वप्नात गेले, महादेव त्यांच्या पत्नीच्या, आणि म्हणाले की मी माझ्या शेजारी स्त्री राहू देत नाही, तुम्ही आता एवढा मोठा बंगला बांधलाय पण सोन्याचा कळस तिथं लावू नका, असं त्यांनी त्यांना सांगितलं.
हम्म.
तर तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं की असं असं मला स्वप्न पडलंय. तर म्हणे हा, स्वप्न कुठं खरी होतात का, तू काहीतरी विचार करते. आणि त्यांनी ज्या दिवशी तिथं मंदिराला सोन्याचा कळस लावला त्या रात्री ते झोपले, तिचे मिस्टर ते उठले नाही सकाळी परत, त्यांचा रात्रीच मृत्यू झाला. त्या बाईला मुलं बाळं नव्हती, कोण नव्हते.
हम्म.
मग ती गुजराती होती. मग तिने दत्तक घेतलं वाटतं दिराच्या मुलाला वगैरे, पण ती सगळ्या मुलींना प घ्यायची, अनाथ मुलींना ती ॲडॉप्ट करायची आणि त्यांना सगळ्या शाळामध्ये पाठवायची, बस ठेवली होती.
अडॉप्ट करायचे. हम्म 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 हम्म.
त्यांचं सगळ्यांचं पालन पोषण तिने केलं.
त्यांचा या मंदिराशी काय संबंध आहे?
हा,
त्यांचा या मंदिराशी काय संबंध?
त्यांचा काही संबंध नाही, शेजारी हे ते म्हणून सांगते.
या मंदिराच्या शेजारी त्यांचं घर होतं.
समस्त गावकरी मंडळ ट्रस्ट येरवडा
त्यांचा बंगला आहे. हा
बंगला आहे का अजून?
गाव तर्फे आलेल्या सर्व तारकेश्वर
हो, हा बंगलाच आहे ना,
ओके. हा
भक्तांचे
खूप मोठा आहे.
का?
आतून तुम्ही पाहताल ना, दोन तीन एकरचा बंगला आहे तो.
सहर्ष सहर्ष असं स्वागत. ज्यांना कोणाला देणगी देण्याची इच्छा
अच्छा.
खूप असं राऊंड राऊंड आहे.
असेल त्यांनी मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर
तर ह्या बंगल्याच्या
आपण आता आलो ना
देणगी देण्यात यावी व त्यांना विनंती
मालकांची ही कथा आहे.
त्या रस्त्याने आलो ना, त्या
हम्म.
मंडळाच्या वतीनं पावती दिली जावी.
रस्त्याने वरच्या बाजू बाजूच्या बाजूला सगळा बंगला आहे. ते पाहायला परवानगी सुद्धा देत नाही.
बंगला आहे. ओके ओके. मग ह्या मूर्त्या कसल्या आहेत त्या मला सांगा ना.
या म्हणजे आता राम लक्ष्मण सीतेच्या मूर्त्या दुसऱ्या बसवल्या ना, जिथं पहिल्या ह्या होत्या त्या.
सामाजिक कार्यकर्ते विवेक शेठ काळुंगे यांचंही समस्त गावकरी
पहिले ह्या होत्या
हा, तर या
मंडळ येरवडा गावच्या वतीनं सहर्ष
राम लक्ष्मण सीता.
काढून तिकडं त्यांनी दुसऱ्या बसवल्या.
सहर्ष असं स्वागत.
हा मग.
ते भुयार आहे ना, जिथून आले ना देव, त्याच्या शेजारी आहे ना राम लक्ष्मण सीता, तिथे या मूर्त्या होत्या.
हा हा हा. पहिल्या ह्या होत्या आणि मग नंतर त्या तिथं ठेवल्या.
हा हा
ओके. अच्छा. खूप छान माहिती दिली तुम्ही, आम्हाला माहिती नव्हतं.
हा. नाही, आता इथे गावकरी लोक सगळे सांभाळते, त्यांना सगळं पूजा अर्चा असते.
हा.
इथं दत्ताचं मंदिर आहे हे.
कुठे? हा, हे दत्ताच आहे ना?
हा, हे दत्त देव मंदिर, हे साईबाबाचं आहे.
आणि हि- नाही, इकडे हे दत्ताचं आहे आणि ते साईबाबांचं मंदिर आहे.
हा, हे कृष्ण श्रीकृष्णाचं आहे.
आणि इकडे रेणुका मातेचं मंदिर आहे.
इकडे रेणुका माता आहे. हम्म.
आणि असं.
ते आतल्या जुन्या मूर्त्या तिथे ठेवलेल्या आहेत त्यांनी.
हा, या इथं ठेवलेले आहे. तर पाहिलं तुम्ही?
आज ते गणपती.
ती आहे, राम लक्ष्मण सीता आहे, विठ्ठल रुक्माई आहे.
हो, आतमध्ये तर थोडं तरी मी दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण कॅमेरे लावलेले आहेत, अलाउड करत नाही, तरी मी थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा मग विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. परत गर्दी होती, एवढी गर्दी बघून ती म्हणली नाही पळते आता, आपल्याला दर्शन नाही मिळणार.
हां.
महाशिवरात्री ताई, ताई, आज महाशिवरात्री. हर हर परवेगा नाम तुझे परवेगा शंकरा,
लांबडे महिलांच्या रांगेत पुरुषांनी प्रवेश करू नये, अन्यथा त्यांना खाली परत पाठवण्यात.
माझ्या बहिणीची सून तर सकाळी.